ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. श्री स्वामी समर्थ. तर आपल्याला आता श्रावण महिना सुरू आहे. तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन कसे करावे? तर श्रीयंत्र म्हणजे काय? तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे आसन आहे श्रीयंत्र म्हणजे. तर या श्रीयंत्रावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर कुंकुमार्चन म्हणजे काय? तर कुंकुमार्चन म्हणजे देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकुमाने स्नान घालले म्हणजेच कुंकुमार्चन. तर कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे हे कुंकू हळदीपासून बनलेले असते. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. तर कुंकुमार्चन कोणी करावे? तर कुंकुमार्चन जे आहे तर घरातल्या कुलस्त्रीनेच कुंकुमार्चन करावे, पुरुषांनी कुंकुमार्चन करू नये किंवा मुलीसुद्धा कुंकुमार्चन करू शकतात. तर कुंकुमार्चन करण्याची योग्य वेळ तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यावर किंवा प्रदोष काळातही कुंकुमार्चन करू शकता. तुम्हाला जसा वेळ मिळेल त्या प्रकारे तुम्ही कुंकुमार्चन करा. तर तुम्ही देवघरासमोरही करू शकता किंवा बाजूला चौरंग मांडून तुम्ही तिथेही करू शकता. तर पहिले आपण देवीचा फोटो जो स्वच्छ पुसून तिला हळदी कुंकू वाहून घ्या. एक चौरंगवरती कपडा अंथरून घ्यायचा आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि आपल्याला श्रीयंत्र जे आहे ते एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे. त्याला आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तर हे श्रीयंत्र जे आहे तुम्हाला केंद्रात मिळून जाईल. याच्यामध्ये लहान मोठी साईज असते. तर हे बघा, मी छोटीशी साईज घेतलेली आहे. याची किंमत 500च्या पुढे आहे. तर 800 किंवा 1000, 1200 अशी वेगवेगळ्या किमती आहे. तर तुम्हाला जसं मिळेल त्या प्रकारे तुम्ही घेऊ शकता. तर पंचधातूचंही मिळतं. तर तुम्हाला एका तामणात घ्यायचं आहे. त्याला आपल्याला पहिले पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दही आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना आपल्याला देवीचा मंत्र म्हणायचा आहे, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही 16-16 वेळेला म्हटला तरी चालेल किंवा मग तुम्ही कमलात्मक तो जो मंत्र आहे माता लक्ष्मीचा, ओम ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणा किंवा नवार्णव मंत्र म्हणा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे हा मंत्र म्हणा किंवा मग तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र असेल तुम्ही तो म्हणू शकता. तर कुंकुमार्चन कधी करावं? तर कुंकुमार्चन जे आहे तर तुम्ही पौर्णिमेला करू शकता, अमावस्येला करू शकता, गुरुपुष्यामृत योग आहे, लक्ष्मीपूजन आहे, मंगळवार, शुक्रवार <clears throat> अशा विशिष्ट दिवसांची तुम्ही निवड करायची आहे. तर तुम्हाला रोज काही शक्य नाही झालं तर आपल्याला कमीत कमी मंगळवारी आणि शुक्रवारी आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर प्रत्येकाचं काय असतं, आपण श्रीयंत्र तर आणतो पण आपण त्याची सेवा करायची विसरतो, कारण आपल्याला मंगळवारी आणि शुक्रवारी जास्त काही नाही, आपल्याला रोज त्याला स्नान घालायची गरज नाही. आपण फक्त शुक्रवारी आणि मंगळवारी त्याला कुंकुमार्चन करायचं आहे. नाही 16 वेळेस जमलं, एक वेळ जरी केलं तरी काही हरकत नाही. जो शुभ दिवस असेल त्या दिवशी तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी चालतं. तुम्हाला जसा वेळ मिळेल त्या प्रकारे तुम्ही करा. रोज आता श्रावणामध्ये रोज कुंकुमार्चन जरी केलं तरी चालतं, कारण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची सेवा जी आहे तर आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी आपण कुंकुमार्चन करत असतो.
तर कुंकुमार्चन केल्याने काय होतं? तर कुंकुमार्चन केल्याने घरामध्ये जे आहे सकारात्मक लहरी तयार होतात, निगेटिव्हिटी जाऊन आपल्या घरामध्ये प्रसन्नता निर्माण होते आणि एक भांडणं वगैरे असेल तर वास्तुदोष असेल तो नाहीसा होतो, लक्ष्मीचा नाश होऊन शुभ लक्ष्मीचा निवास होतो. त्यामुळे आपण घरामध्ये कुंकुमार्चन नक्की करावं आणि जे कुंकू आहे ते घरातल्या स्त्रीने रोज कपाळाला लावावं. आणि जे श्रीयंत्र आहे ते आपल्याला केंद्रातूनच आणायचं आहे, दुसरीकडे मिळणार नाही, पण मिळेल, पण आपल्याला इथं केंद्रातलंच चांगलं आहे, तर ते केंद्रातूनच घेऊन या, जवळपास कुठे केंद्र असेल तर. जर तुम्ही नवीन मूर्ती आणलेली असेल देवीची तर सुरुवातीला एकदा तरी कुंकुमार्चन तुम्ही जरूर करा, कारण मूर्तीतील जे देवत्व आहे ते जागृत होते. तर तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. एक वेळ 5, 7, 11, 16, 21 अशा वेळेला आपण कुंकुमार्चन करू शकतो. संकल्प करायचा आणि आपली इच्छा आपल्याला मागायची आहे आणि आपल्याला रोज कुंकुमार्चन करायचं आहे, तर तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. आपल्याला अभिषेक झाल्यानंतर आपल्याला श्रीयंत्र जे आहे ते व्यवस्थित कडक कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. त्यात पाणी अजिबात राहू द्यायचं नाही, कारण पाणी जर असलं तर आता कुंकू जेव्हा आपण टाकतो तर ते कुंकू काळं होऊन जातं आणि श्रीयंत्र पण काळं पडतं. त्यामुळे व्यवस्थित स्वच्छ पुसून आपल्याला श्रीयंत्र ठेवायचं आहे. तर देवीला कुंकुमार्चन का प्रिय आहे? कारण योग विज्ञानाच्या दृष्टीने सुद्धा कुंकवाचा थेट संबंध जो आहे तो आपल्या मनाशी जोडला जातो. आज्ञाचक्र महिलांच्या मनाला नियंत्रित करते. तेव्हा आज्ञाचक्रावर दाब पडतो तेव्हा मन एकाग्र होते. आज्ञाचक्रावर स्त्रिया कुंकू लावतात, त्यामुळे त्यांचे मन एकाग्र राहते आणि डोकेदुखी सुद्धा कमी होते. त्यातील गुणधर्मामुळे हे परिणाम दिसून येतात. असंही सांगतात की स्त्रियांचं रूप अग्नी स्वरूपच आहे, त्यामुळे लाल रंग तिला अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन केल्याने स्त्री प्रसन्न होते, म्हणून देवीला कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. तर त्यामुळे आपल्याला रोज आपल्याला कपाळी एक कुंकाचा टिपका जरूर लावायचा आहे, स्त्रियांनी पुरुषांनी. आपल्याला कुंकू जे आहे ते आपल्याला हळदीचंच घ्यायचं आहे आणि एका डब्बीमध्ये भरून ठेवायचं आहे. जे आपण कुंकुमार्चन करतो तर ते उरलेलं जे कुंकू आहे ते एका डब्बीत ठेवायचं आहे. आणि आपल्याला देवीचा मान सन्मान कुल देवीचा हे पुस्तक आपल्याला केंद्रात मिळून जाईल. याच्यामध्ये श्री सुक्तम दिलेलं आहे, देवींच्या सेवा दिलेल्या आहे, आपल्याला काय काय करायचे आहे, आपल्या कुळदेवीची सेवा, आपल्या खंडोबाची सेवा, आपल्या जे या पुस्तकामध्ये आपल्याला देवी अष्टोत्तर शतनामावली सुद्धा दिलेली आहे, ती पण आपल्याला घ्यायची आहे. कोणाचा विवाह जमत नसेल त्यांच्यासाठी सुद्धा कुंकुमार्चन विधी याच्यामध्ये आहे. तर प्रत्येक स्त्रियांनी आवर्जून कुंकुमार्चन नेहमी केलंच पाहिजे. जेव्हा तुम्ही नवीन श्रीयंत्र आणता तेव्हा आपण त्या श्रीयंत्राचं अभिषेक कसा करायचा, त्याची पूजा कशी करायची, पंचोपचार त्या पुस्तकामध्ये आपल्याला सगळं दिलेलं आहे. तर तुम्ही हे पुस्तक नक्की आवर्जून आणा, कारण या पुस्तकाची किंमत जास्त काही नाही, फक्त 33 रुपये किंमत आहे. त्याच्यामध्ये श्रीसुक्तम दिलेलं आहे, आपल्याला कोणत्या वेळी कोणतं श्रीसुक्तम म्हणायचं आहे. नवीन नवीन श्रीयंत्रावरती जर आणलं असेल त्याच्यासाठी वेगळं आहे आपल्याला त्याची पूजाविधी करण्यासाठी, आणि रोज आपल्याला जे शुक्रवारी म्हणायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा वेगळंच श्रीसुक्तम आहे. तर कुंकुमार्चन कोणत्या बोटाने करावे? तर आपल्याला अनामिका आणि अंगठा हे जे दोन बोट आहे त्यांनी करायचं, किंवा पाचही बोटांनी सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, किंवा मग अनामिका, मध्यमा आणि अंगठा जे आहे त्यांनी तिन्ही बोटांनी सुद्धा आपण कुंकुमार्चन करू शकतो. तुम्हाला जे सोपं वाटेल तुम्ही त्या प्रकारे करा. आणि ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाही आहे त्यांनी देवीच्या टाकावरती केलं तरी चालतं किंवा फोटोवरती केलं तरी सुद्धा चालतं, पण आवर्जून करा.
देवीच्या मूर्तीवर करा. तर पायापासून ते मस्तकापर्यंत आपल्याला कुंकू टाकत जायचं आहे देवीची जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो तेव्हा. आणि कुंकुमार्चन करताना आपल्याला श्रीसुक्तम 16 वेळेला श्रीसुक्तम म्हणायचं आहे. तर आपल्याला 16 वेळेला म्हणतो तेव्हा आपण फक्त शेवटच्या श्रीसुक्तमलाच आपल्याला फलश्रुती म्हणायची आहे. जेवढं 15 वेळेला जर म्हटलं त्याला आपल्याला फलश्रुती म्हणायची नाहीये. फलश्रुतीला आपल्याला हात जोडून बसायचं आहे. तर आपण थोडं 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 कुंकू टाकत राहायचं आहे आपल्याला श्रीसुक्तम म्हणताना, किंवा मग तुम्ही नवार्ण मंत्र सुद्धा म्हणू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. आपल्याला कंटिन्यू आपल्याला कुंकवाची धार धरायची आहे त्याच्यावरती, श्रीयंत्रावरती, आणि जास्त थोडं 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 टाकत राहायचं आहे. आणि हे जे कुंकू आहे ते आपल्याला कोणाला द्यायचं नाही आहे, फक्त घरातल्यांनीच आपल्याला लावायचं आहे, बाहेरच्यांना कुंकू द्यायचं नाही आहे. हे कुंकू तुम्ही कोणाचा बर्थडे असेल आपल्या घरातल्यांचा तेव्हा औक्षण करताना, आपण भावाला ओवाळताना हे कुंकू वापरू शकतात, कारण हे कुंकवामध्ये इतकी शक्ती आहे, दैवी शक्ती आहे. तर हे कुंकू आपण घरातल्यांनीच वापरायचं आहे, बाहेरच्यांना द्यायचं नाही. तुम्ही श्रीसुक्तम 16 वेळेला म्हणायचं किंवा 5 वेळेला म्हणायचं, तुम्हाला 1 वेळेला, 7 वेळेला, 11 वेळेला, तुम्ही जसं तुम्हाला वेळ मिळेल त्या प्रकारे तुम्ही करू शकता. तुम्ही सकाळी कुंकुमार्चन करू शकता देवपूजा झाल्यावर, किंवा संध्याकाळी सुद्धा प्रदोष काळामध्ये करू शकता, किंवा दुपारीही करू शकता. आणि जेव्हा तुम्ही जर 5 वेळेला म्हणणार असाल श्रीसुक्तम तर आपल्याला 4 वेळेला श्रीसुक्तम म्हणायचं आहे आणि 5 वेळेला आपल्याला फलश्रुती सहित म्हणायचं आहे. तर फलश्रुती जी आहे ती आपल्याला एकच वेळेला घ्यायची आहे शेवटला. तुम्ही जर 11 केली असेल तर 10 वेळेला आपल्याला फलश्रुती म्हणायची नाहीये आणि 11 वेळेला आपल्याला फलश्रुती सहित घ्यायचं आहे. तर श्रीयंत्र घरात असल्यावर आपल्या घरामध्ये जे आहे तर पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि कुंकुमार्चन केल्याने जे आहे तर तुमची अडलेली कामेसुद्धा दूर होतात. त्याचबरोबर घरामध्ये प्रसन्न वातावरण असतं. कोणाला नोकरी लागत नसेल, कोणाचं प्रमोशन होत नसेल तर अशा ह्या गोष्टी तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करून नक्की बघा, तुम्हाला जरूर फायदा होईल. तुम्हाला चांगले दिवस अनुभवायला मिळतील. आणि शेवटी काय, पण तुम्हाला विश्वास महत्त्वाचा आहे. या सेवेसोबत आपल्याला प्रयत्नांची सुद्धा जोड असावी लागते आणि नशिबाची सुद्धा साथ असावी लागते. त्यामुळे आपल्याला विश्वास जास्त महत्त्वाचा आहे. धार्मिक आध्यात्मिक ज्या सेवा असतात त्या दोन्हींचा संगम होऊन जे आपलं काम आहे ते आपण इतक्या पटकन होईल, जे काही अडथळे असतील ना तर ते दूर होतील, अपेक्षेपेक्षा आपल्याला जास्त चांगला अनुभव येईल. त्यामुळे श्रीयंत्र प्रत्येकाने आवर्जून घरात ठेवावं. आणि नंतर आपल्याला श्रीयंत्राची पूजा करून घ्यायची आहे, आरती वगैरे करून घ्यायची आहे. तर तुम्ही नैवेद्य खडी साखरेचं दाखवा, दूध साखरेचं दाखवा, किंवा घरात तुम्ही जे केलेलं असेल ते तुम्ही नैवेद्याला दाखवू शकता. तुम्ही हे जे कुंकुमार्चन केलेले जे कुंकू आहे ते तुम्ही दिवसभर सुद्धा त्याच्यावर ठेवू शकता श्रीयंत्रावरती, किंवा मग तुम्ही पूजा करून झाल्यानंतर ताबडतोब सुद्धा काढू शकता. आणि हे जे आहे कुंकू तो आपण एका डबीत ठेवायचा आहे आणि आपण त्याचा परत यूज करू शकतो जेव्हा पुढच्या वेळेला आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू तेव्हा. आणि पौर्णिमेला तुम्ही नाही तुम्हाला शुक्रवार जमत, शनिवार आपलं मंगळवारी जमत, तर तुम्ही कमीत कमी पौर्णिमेला तरी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन नक्की करा. जेव्हा आपण श्रीयंत्र आणणार असणार तर तुम्हाला कमळगट्ट्याची माळ ही आणावंच लागेल आणि श्रीयंत्रावरती आपल्याला कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे. तर 108 मण्यांची पण भेटते, 29 मण्यांची पण भेटते. तुम्हाला जी मिळेल तुम्ही ती श्रीयंत्रावरती ठेवायची आहे.
तर माता लक्ष्मीचा आपल्या घरात अखंड वास राहण्यासाठी आपल्याला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. आणि हा श्रावण महिना जो आहे तर हा सगळ्यात पवित्र महिना जो मानला जातो किंवा हे चातुर्मासाचे 4 महिने आहेत, तर आपल्याला खूप सेवा करायची आहे. आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे, भगवान विष्णूंची, भगवान शंकरांची सेवा करायची आहे. तर मनोभावे या सेवा करा, आपल्याला नक्कीच फळ मिळेल. आणि श्री सुक्तम जे आहे तर ते प्राकृतमध्ये पण आहे आणि संस्कृतमध्ये पण आहे. तर तुम्हाला जे वाचायला सोपं वाटेल ते तुम्ही म्हणायचं आहे. किंवा मग ज्यांना संस्कृत वाचता येत नाही किंवा वाचायला येत नाही पुस्तक, तर त्यांनी नुसता मंत्र जरी म्हटला 108 वेळेला कुंकुमार्चन करताना तरी चालतो. तुमच्या कुळदेवीचा मंत्र म्हणा, नंतर आरती करून घ्या. आरती आपल्याला आपली कुळदेवीची म्हणा किंवा जी तुम्हाला येत असेल महालक्ष्मीची आरती ती सुद्धा म्हणू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या कुळदेवीची सेवा करायची आहे, माता लक्ष्मीची, भगवान विष्णूची सेवा करायची आहे. तर माझी पूजा झाली आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.